नमस्कार, मी राजेंद्र तिडके, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूया एका घातपाताची. केज तालुक्यातील विडा ते पिंपळगाव या रस्त्याच्या दरम्यान आढळून आलेल्या एका अनोळखी मृतदेहाची ओळख पटल्यानंतर मयताच्या पत्नीने व नातेवाईकांनी सदरील घटना ही अपघात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त केला होता आणि आता त्यांचा हा संशय खरा ठरल्याचे पोलीस तपासात समोर आलेले आहे. जेवणाच्या बहाण्याने केज तालुक्यातील गप्पेवाडी येथील दत्तात्रय केदार यांना बाहेर बोलावून त्यांच्या अंगावर व डोक्यावर 2-3 वेळेस ट्रक घालून त्यांचा खून करण्यात आल्याची घटना आता समोर आली आहे. पाहूयात नेमकं काय प्रकरण आहे ते. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात तिघा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवार दिनांक 27 मार्च रोजी केज तालुक्यातील गप्पेवाडी येथील दत्तात्रय केदार व त्यांची पत्नी सखुबाई केदार यांनी दुपारपर्यंत शेतातील कामे करून घरी आले. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास मयत दत्तात्रय संदीपान केदार हे त्यांची बहीण असलेल्या उषाबाई चौरे राहणार नारेवाडी तालुका केज येथून माहेरी आणण्यासाठी मोटारसायकलवरून गेले होते. तेथून ते सायंकाळी 6च्या सुमारास त्यांची बहीण उषाबाई यांना घेऊन घरी आले. त्यानंतर दत्तात्रय केदार हे पत्नी सखुबाई दत्तात्रय केदार हिला म्हणाले, त्याचा मित्र मुख्य आरोपी असलेल्या विलास उत्तम केदार वय 38 वर्षे राहणार गप्पेवाडी तालुका केज हा त्याची ट्रक घेऊन गावात आला आहे. तो त्यांना म्हणाला की आपण जालना येथे जाऊन ट्रकमधील माल खाली करून परत येऊ, तू माझ्यासोबत चल, असे त्याने पत्नीला सांगितले. त्यावर मयत दत्तात्रय संदीपान केदार याची पत्नी त्यांना म्हणाली की तुम्ही त्याच्यासोबत जाऊ नका, कारण सासरे यांचे उद्या मासिक आहे. त्यावर तिला म्हणाले की विलास उत्तम केदार, विकास मधुकर केदार आणि जीवाचीवाडी येथील परमेश्वर धोंडीबा चौरे हे चौघे सोबत जालना येथे जाऊन वडिलांच्या मासिकाला परत येतो, नाहीतर त्यांच्यासोबत जाऊन जेवण करून लागलीच घरी परत येतो, असे सांगून संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ते घरातून एकटेच निघून गेले. त्यानंतर 8 वाजेच्या सुमारास त्यांची बहीण उषाबाई चौरे यांनी तिच्या मोबाईलवरून भाऊ दत्तात्रय यांच्या मोबाईलवर फोन करून जेवण करण्यासाठी घरी येण्यास सांगितले. तेव्हा दत्तात्रय हे म्हणाले की मी 5 ते 10 मिनिटात घरी येतो, तुम्ही जेवण करून घ्या, असे म्हटल्यावर सर्वजण जेवण करून झोपी गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक 28 मार्च 2024 रोजी सकाळी पती दत्तात्रय यांच्या मोबाईलवर आई उर्मिला केदार हिने फोन केला असता त्याचा फोन बंद होता. म्हणून त्यानंतर त्यांनी गावातील विलास उत्तम केदार याच्या फोनवर फोन केला असता तो म्हणाला की दत्तात्रय हा माझ्यासोबत आलेला नाही, तो कोठे आहे हे मला माहीत देखील नाही. त्यावर पत्नी सखुबाई, भाऊ धनराज व आई उर्मिला यांनी दत्तात्रय यांचा आजूबाजूला गावात तसेच नातेवाईकांकडे शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु दत्तात्रय मिळून न आल्याने त्यानंतर शुक्रवार दिनांक 29 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास दत्तात्रय यांची पत्नी व भावजई हे केज पोलीस ठाण्यात दत्तात्रय केदार हे हरवले असल्याच्या बाबतची तक्रार देण्यासाठी आले होते. त्याच वेळेस तेथील पोलिसांनी त्यांना सांगितले की दिनांक 28 मार्च रोजी सकाळी 8च्या सुमारास पिंपळगाव ते विडा जाणाऱ्या रस्त्याच्या लगत पिंपळगाव शिवारात एक बेवारस मृतदेह आढळून आला आहे. त्यांचे प्रेत सरकारी दवाखान्यात केज येथे शवागृहात ठेवण्यात आलेले आहे. त्यांनी मयताचा फोटो दाखवला. तो फोटो पाहून सदरील मयत व्यक्ती हा दत्तात्रय संदीपान केदार वय 35 वर्ष राहणार गप्पेवाडी तालुका केज असल्याचेच निष्पन्न झाले. दरम्यान दत्तात्रय केदार याला विलास केदार व त्याचे साथीदार विकास मधुकर केदार आणि जीवाचीवाडी येथील परमेश्वर चौरे यांनी संगनमत करून मयत दत्तात्रय केदार याला जेवण्याच्या बहाण्याने नेऊन पिंपळगाव ते विडा रस्त्यावर रात्री निर्मनुष्य ठिकाणी नेऊन त्याच्या डोक्यावरून व छातीवरून 2 ते 3 वेळेस ट्रक घालून त्यांचा खून केला. यात दत्तात्रय केदार यांच्या डोक्याची कवटी फुटून त्यातून मेंदू बाहेर आला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी मयत दत्तात्रय संदीपान केदार यांची पत्नी सखुबाई दत्तात्रय केदार यांच्या फिर्यादीवरून मुख्य आरोपी विलास उत्तम केदार, विकास मधुकर केदार आणि परमेश्वर धोंडीबा चौरे या तिघांच्या विरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 163/2024 भादवी 302 34नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे हे करत आहेत.